माझं नाव सुरेश रामदास गायकवाड. आंदोलन चिरडून टाकण्यासाठी बौद्ध भिक्खू, बौद्ध भिक्खुनी व माझ्यासारखे स्वाभिमानी व कर्तव्यदक्ष बौद्ध अनुयायी यांच्यासोबत सतत अनुचित प्रकार व अत्यंत हीन दर्जाची वागणूक मिळत असल्यामुळे प्रस्तुत प्रकरणी वैशाखी बुद्ध पौर्णिमेला जाहीर आत्मदहनाचा अवलंब करणार आहे. परिवर्तन होत नसेल तर अशा माननीय जबाबदार महोदयांची सखोल चौकशी करून माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनी त्वरित कठोर शिक्षा व दंड ठोठावण्यात यावा. तरी कृपया प्रस्तुतचा अनर्थ टाळावा व महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या स्वाधीन तात्काळ करण्यात यावे, असे ज्येष्ठ समाजसेवक सुरेश रामदास गायकवाड यांच्या वतीने विनम्र आवाहन आहे. माझा विषय आहे, ब्राह्मण धर्मियांच्या ताब्यात असलेले महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे. बुद्धगया मंदिर कायदा 1949 रद्द करण्याबाबत माननीय महामहिम राष्ट्रपती, माननीय सरन्यायाधीश महोदय व माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री बिहार राज्य व संबंधित सर्व खात्याला तात्काळ आदेश देण्याबाबत व प्रस्तुतचा प्रलंबित विषय सरकार, प्रशासन, न्यायव्यवस्था, विरोधी पक्ष, लोकप्रतिनिधी, नेते व मीडिया यांच्या वतीने संसद भवन व विधान भवनात तात्काळ उपस्थित करून महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या स्वाधीन करण्याबाबत. अन्यथा दिनांक 12 मे 2025 रोजी सायंकाळी 3:30 वाजता वैशाखी बुद्ध पौर्णिमेला महाबोधी महाविहाराच्या पवित्र भूमीवर अथवा मुंबई आझाद मैदानावर जाहीर आत्मदहन करण्याबाबत. विषय क्रमांक 2, भारतीय संविधानाच्या कलम 26 व 29 अन्वये ज्या ज्या पुरातन पवित्र स्थळाचा वाद आहे त्याचे तातडीने उत्खनन करून त्यांच्या धर्मियांच्या ताब्यात देण्याचा कायदा असून या कायद्यान्वये ब्राह्मण, हिंदू, मुस्लिम, जैन, शीख व ईसाई यांच्या कायद्याप्रमाणे पुरातन पवित्र स्थळांचा अधिकार त्यांचे धर्मगुरू किंवा धर्मियांच्या ताब्यात आहेत. बौद्ध धर्मियांच्या कायद्यान्वये बोधिवृक्ष व महाबोधी महाविहाराच्या पवित्र भूमीवर पिंडदान करणे, केस कापणे व कर्मकांड करण्याची प्रथा तात्काळ बंद करण्यात यावी. तसेच शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या पवित्र अस्थी महाबोधी महाविहार व सम्राट अशोकाच्या काळातील पुरातन बुद्ध पवित्र स्थळांचा अधिकार बौद्ध भिक्खूच्या स्वाधीन त्वरित करण्याबाबत. अखिल भारतीय भिक्खू संघ व विश्वातील बौद्ध अनुयायी यांच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्त करण्याकरिता बुद्धगया येथे दिनांक 12 फेब्रुवारी 2025पासून बेमुदत प्राणांतिक उपोषण आंदोलन सुरू असून जगात व अखंड भारत देशात देशव्यापी आंदोलन सुरू आहेत. तरी देशात भाईचारा व शांतता बळकट करणे व साऱ्या विश्वाला युद्ध नको, बुद्ध हवा म्हणून प्रस्तुत प्रकरणी भारत भारत देश, संयुक्त राष्ट्रसंघ, बौद्ध राष्ट्र व साऱ्या जगाच्या वतीने युद्ध पातळीवर तात्काळ ठोस कारवाई करावी अशी नम्र विनंती. अखंड भारत देशातील बुद्ध आंबेडकर अनुयायी व शांतताप्रिय अनुयायी यांच्या वतीने संविधानाच्या चौकटीतच राहून शांती, संयम व सहनशील मार्गाने देशात व बुद्धगया येथे सतत एकत्र संघटित होऊन लाखो जनसमुदायाच्या महासागराच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्त करूया व पूज्य पवित्र भिक्खू संघाच्या स्वाधीन करून खऱ्या अर्थाने महान पुण्य संपादन करूया. महाबोधी महाविहार मुक्त करण्याबाबत सर्वात प्रथम श्रीलंकेचे पूज्य अनागारिक धम्मपाल व त्यानंतर जपानचे पूज्य भदंत सुरेश ससाई यांचे महाआंदोलन यशस्वी करता यावे व सरकारचे सतत लक्ष केंद्रित करण्याकरिता प्रथम आत्मदानाचा अवलंब करून सन 1993 अन्वये 32 वर्षापासून सततच्या प्राणिक उपोषणामुळे स्वतःच्या रक्ताचे पाणी केले आहे व सर्व प्रकारे कर्जबाजारी होऊन तसेच थंडी, पाऊस, वारा व उन्हामुळे आजही सतत आजारी पडत असलो तरी प्रस्तुतचे आंदोलन सतत सुरू असून महाबोधी महाविहाराचा प्रस्तुतचा प्रलंबित विषय तसेच भारत देश चिरकालापर्यंत अखंड टिकवून ठेवणे व धर्मनिरपेक्ष भारतीय संविधान जिवंत ठेवण्याकरिता संविधानकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांची मुख्य व अनेक संकल्पना लागू करणे, सर्व जाती धर्मातील गरिबातील गरीब व्यक्ती व गरीब संस्था, ट्रस्ट यांना जोपर्यंत न्याय, अधिकार, हक्क मिळत नाही तोपर्यंत संविधानाचे प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, EVM machine व अन्य चुकीच्या धोरणावर बंदी आणणे तसेच अन्य ज्वलंत प्रश्नाकरिता 26 ऑक्टोबर 2021 अन्वये जवळजवळ गेल्या 4 वर्षापासून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आझाद आझाद मैदानावर पुन्हा माझे बेमुदत उपोषणाचा अवलंब करणारे ज्येष्ठ समाजसेवक गायकवाड यांच्या वतीने पुन्हा पुन्हा विनम्र आवाहन आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारतीय संविधान, जय भीम.